नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. आणि मी पण बरी आहे. आणि आता मी लागलेली आहे गार्डनच्या कामाला. संध्याकाळ झालेली आहे आणि म्हटलं थोडंसं आपण गार्डनमध्ये काम करावं. हे पहा किती मस्त असं दाशाळाचं फूल आलेलं आहे. पहा आता सध्या पाऊस आहे ना, त्यामुळे खूपच छान टवटवीत हिरवीगार अशी गार्डन झालेली आहे. हे पहा काटेरी झाडाला सुद्धा फुलं लागलेले आहेत. इकडे पहा कळी आलेली आहे आणि उद्या फूल उमलेल तर त्याच्या त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पुढच्या दाखवेन. खूपच छान पिंक असं जास्वंद आहे ते. आणि हे पहा हे तर येल्लो इतके छान वाटत आहेत ना, खूपच मस्त असे हे येल्लो लिलीचे फुलं म्हणतात ना, ते आलेले आहेत. हे पहा इकडं कारल्याची वेल आहे, ककडीची वेल आहे आणि इकडे पहा हे पॉटमध्ये सदाफुलीचं आहे. खूप प्रकाराचे झाडं असे लावलेले आहेत आणि खूप सुंदर अशी बाग दिसत आहे. ह्या गार्डनला ना आणखी खूप खूप सुंदर असं करायची माझी इच्छा आहे, पण काय करावं, इकडे सिमेंटचं काम चालू आहे आणि तिकडे पाऊस वरून येत आहे. आता सुट्ट्या मिळालेल्या आहेत. आता हे पहा टमाटर किती छान असं आलेलं आहे. इकडे बघा हे सर्व खाली जागा आहे, इथं आपण किती लावू शकतो, किती भाजीपाला काढू शकतो. हे भोपळ्याच्या वेलेला काय झालं काय माहिती नाही, दोन वेल आले, दोन्ही पण एकदम सुकून गेलेत. काय ते सिमेंटमुळं होतं, कशामुळं होतं काहीच कळना झालंय बघा. आता काय करावं आणि काय नाही, गार्डनला कसं वेळ द्यावं. वेळ द्यायला मी तयार आहे, पण ह्या पावसामुळे ना आता पाऊस खूप दररोज तीन चार वाजता पाऊस सुरू होत आहे आणि खूप असं पाऊस येत आहे. तुमच्याकडे पण येतच असेल ना, त्यामुळे पण माझं काम होत नाही. पहा हे पहा इकडे किती जागा आहे, हे पहा हे पहा म्हणजे जमिनीवरची जे प काही जागा आहे ना ती तशीच आहे शिल्लक, तिथं लावावं काहीतरी असं मला वाटत आहे. पण आता बघावं कधी पाऊस कमी होईल आणि कधी आपल्याला लावायचा योग येईल. हे पहा हे घुशीचं एक प्रकोप, एक ना एक काहीतरी आहेच मागे. इथं किती ह्या साईडला पहा, इकडे मागे हे काळं काळं दिसतंय ना, इकडं अगोदर करायची घुस वेज. आता ते सगळं बंद केलं ना, कॉन्क्रीट घालून काही काही घालून त्याची औषधसुद्धा घातलं, तर आता इकडे करत आहे. म्हणजे कुठं ना कुठं ते जमिनीमध्ये फिरतंय आणि करते वेज. हे पहा कशाचे आहेत पांढरे फुलं, ओळखा पाहू किती मस्त असे पांढरे फुलं आहेत की नाही. हे आहेत कशाचे ओळखा, तोंडल्याची, है ना. किती मस्त तोंडल्याचे फुलं येत असतात पहा. आणि तोंडले त्याच्यापेक्षा चवदार, खूप छान वाटतं. असं भाजीपाला आला ना आपल्याला आपल्याला मेहनत केल्याचा मोबदला मिळाला पाहिजे असं प्रत्येकालाच वाटतं ना. माझी तरी काय चूक आहे. त्याचा स्वभाव असतो. आपण जिथं मेहनत करतो, जिथं काहीतरी आपण करण्याचा प्रयत्न करतो, तिथं आपल्याला त्याचा लाभ मिळाला की आपल्याला छान वाटतं. चला मग मी आता करूनच घेते काहीतरी काम. आता झालं, खूप झालं. हे जमीन खाली ठेवून एक महिना दोन महिन्यापासून मी खाली ठेवले. इथं सगळे पॉट ठेवलेले होते ते पण काढून आता महिना दोन महिने झालं. पण इतकं ना कामाला लेट होत आहे ना ह्या घरच्या कामामुळे, बाकी काहीच नाही. आता घरचं काम हे तुम्हाला मी दाखवते कुठपर्यंत आलेलं आहे.
और अभी थोड़ा मार
क्या कर रही इधर?
मार, बस छोड़.
या बिठा रे.
आओ क्या
मुस्तफा कहाँ गया?
बाहर नहीं आते, आए थे खाना वो देखिए बाहर है.
अभी आया नहीं. ये जरा खा के ऐसा मत फेंको इधर.
ठीक है वो
चॉकलेट, गुटखा, प्याज, प्याज भी कैसा फेंके देखो उधर.
उठाओ चॉकलेट उठाओ, नको फेंको.
गोल इकट्ठा करके उधर फेंको, इधर भी मत फेंको गैलरी में.
हाँ
हे दोन रूम किरायाने द्यायचीच. देखो पान खा के भी इधर ही थूक रहे, गुटखा खा के बाबा अंदर ही.
हे किचन आहे.
हे दोन रूम,
हे किचन आहे.
हे दोन रूम किरायाने द्यायचीच.
हम्म.
मध्येच अटॅच बाथरूम आहे ते केलं.
हम्म.
इकडून दार त्यांना यायला.
हे कोण?
इकडे एक फॅमिली आणि इकडं पूर्ण मोठी फॅमिली, इकडं लहान फॅमिली.
हम्म. फार मोठं.
हे हॉल मोठा आहे.
एवढा मोठी मोठी वेळा तरी खाल्लेला मोठी ते नाही.
हम्म हम्म खाल्ल्यामुळे मोठे झालेत.
हम्म.
ह्याला इथंच अटॅच बाथरूम, संडास आणि हे किचन हम्म देवाचं.
हां. हे किचन, हे देवाचं,
आणि तिकडे एक बेडरूम, हम्म इकडे एक अटॅच.
हे एक. हां.
तरी बसा उठा, काय बी ठेवायला, भांडे कुंडे काय बी ठेवायला.
इकडं बसायला उठायला, हां हां काम करायला. सुबह से बिठा रहे वेंटिलेटर एक भी नहीं हुआ अभी.
नहीं जी, बंदिश कर रहे थे.
क्यों? ठक ठक आवाज़ भी आ रहा था ना. और मुस्तफ़ा क्या कर रहा था सुबह से?
ये ऊपर का ये ऊपर का वो नीचे था ना वो, उसको साफ कर ले रहे थे.
हाँ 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 वो एक ही बिठाए
या वो साफ करको आप बिठाना चालू करो, बंदिश करे ना मैडम वो.
नहीं, बंदिश करने वाले अलग, मुस्तफ़ा बिठाने वाला था ना. ये ऊपर भी बंदिश कर रहे हैं अभी?
नहीं, रेती डाल रहा ऊपर.
रेती डाल रहे हैं. रेती किस लिए अभी?
अभी वो गिट्टी डालते हैं कि ऊपर डालो बोल को बोले.
हम्म.
मुश्किल होने को
तो माल हो गया.
आओ आओ उधर आओ, उधर जाओ.
हाँ नहीं नहीं
हथौड़ी दे दियो. सट्टे बोल को स्लिप होते देख. हाँ, गिरिप नहीं है कुछ भी मेरे पास.
चलो.
तर अशा प्रकारे घरचं काम चालू आहे. पाहिलात ना, खिडक्या झालेल्या आहेत, ग्रिल बसवलेलं आहे, आता व्हेंटिलेटर बसवत आहेत आणि प्लॅस्टर करायचं पण एक कोट झालेलं आहे, आता डबल कोट पण करणार आहेत. आतून बाहेरून पॅराफिट वॉल झालेली आहे. असं बरंच काही काम झालेलं आहे. मग त्यामुळे ना काम काहीच आपल्याला ते करतात, पण आपल्याला दोन टाईम त्यांना चहा ते वगैरे करून द्यावं लागतं आणि ते काय मागतात ते द्यावं लागतं, त्यांचं सामान ते काय काय घेतलेत काय नाही ते लक्ष ठेवावं लागतं. तर चला मग आता मी लागते आपल्या गार्डनच्या कामाला. तर मी पहा आता हे जमिनीवर मी काहीतरी काय आता लावून टाकणारच आहे. खूप झाला असंच ठेवून ठेवून ठेवून. आता हे पहा, हे कसं येळू जर ठेवलेली होती वेल चढाव म्हणून, ते पूर्ण खाली पडलेली होती आणि इथं होतं टमाटरचं, ते पूर्ण वाळून गेलेलं आहे. आता ते काढूनच टाकणार आहे मी, पण आता ते कैंची नव्हती ते सुतळी काटायला म्हणून ठेवलं. आता इथे जे जागा आहे ना ते मी चांगलं खोदून घेते. एकदम नरम मिट्टी आहे, काहीच त्रास नाही, खूप छान अशी माती आहे. तर त्याला खोदून घेऊन काहीतरी बी टाकते. आज काही टाकणार नाही, पुढच्या ह्याच्यामध्ये मी टाकते आता उद्या वगैरे, कारण खूप वेळ पण झालेला आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि असं एवढं खोदून घेऊन मी असं म्हणजे ब्लॉक ब्लॉक करून घेते, म्हणजे इटा वगैरे लावून, तर छान दिसेल ना, म्हणजे ह्या भागामध्ये हे लावलं, ह्या भागामध्ये हे लावलं असं आपल्याला कळतं. तर चला मग करून घेते मी काम. मी वरती पाहत आहे म्हणजे कुठवर मिस्त्री काम करत आहेत काय नाही. तर मध्ये मध्ये थोडंसं थांबावंही लागतं ना, इतकं हात दुखतं ना, म्हणजे त्यावेळेस आपल्याला कळतं, ज्यावेळेस आपण कष्ट करतो ना त्यावेळेस कळतं शेतकऱ्याचे काय कष्ट असतात खरेच. आपण केल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही म्हणतात ना, तसंच आहे पहा हे पण. तर आणखीन मी ना आज एक व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओमध्ये असं होतं की एका फौजीने, फौजीच्या पत्नीने त्या फौजीला आपल्या प्रेमीबरोबर त्याची साथ देऊन सुट्टीवर आल्यानंतर त्याला विष घालून मारून टाकले. तर पहा किती दुःखद घटना आहे. आणि आता सध्या आपल्याला देशाला वाचवणारे सैनिक किती महान असे हिरो आहेत. त्याने बघा सेंदूर ऑपरेशन कसं सक्सेस केलं. सैनिक आहेत म्हणून आपण आहोत आणि सैनिकाला चांगल्या बायका मिळणंसुद्धा खूपच गरजेचं आहे. पहा तर त्या दुर्दैव म्हणावं त्या सैनिकाचं, त्या शिपायाचं, की अशी त्याला म्हणजे दुष्ट पत्नी भेटली. दोन मुलं पण आहेत त्याला आणि ती अशी कृत्य केली की खूपच असे शर्मनाक कृत्य आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत धन्यवाद.